मध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, वक्फ बोर्डच्या संशोधनाच्या निमित्ताने आता एक वादळ उठलेलं आहे आणि वादळ कोणी उठवलं आहे तर मुसलमानाने. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, वक्फबोर्डचा संशोधनाच्या निमित्ताने आता एक वादळ उठलेलं आहे आणि वादळ कोणी उठवलं आहे तर मुसलमानाने. मित्रांनो, वक्फ बोर्डच्या जे हे विधायक आहे त्याच्यामध्ये संशोधन आणायचं आहे आणि या संशोधन आणण्यासाठी भारत सरकारने हे विधेयक कुठे मांडलं? संसदेमध्ये मांडलं. त्यानंतर त्याच्यावर चर्चा झाली आणि परत त्याच्यावरती अंतिम निर्णय घेण्यासाठी JPCकडे ते पाठवलेलं आहे. आता ह्या दरम्यान काय गदारोळ होतो आहे तर आता वक्फ बोर्ड याच्यामध्ये संशोधन आणून भारत सरकार अन्याय करतोय मुसलमानांवरती, मुसलमानांच्या जमिनीवरती कब्जा करण्याचा प्रयत्न करतोय, ते काढून घेण्याचा प्रयत्न करतोय, अशी चर्चा चालू झाली. आणि त्याच्या चर्चेच्या दरम्यान एक QR code मुसलमानांनी काय केलं, प्रस्तुत केला, प्रसारित केला QR code. आणि त्यांनी काय केलं, तो मस्जिदच्या बाहेर लावला, मस्जिदमध्ये लावला. मित्रांनो लक्षात घ्या, त्याच्या मागचा उद्देश काय तर मुसलमान ज्यावेळी नमाज पढायला त्या मस्जिदमध्ये येतील त्यावेळी त्या QR कोडच्या साहाय्याने भारत सरकारने जे संशोधनासाठी हा विधेयकामध्ये संशोधन करण्यासाठी जो प्रयत्न करतायत तो हाणून पाडण्यासाठी, तो रोखण्यासाठी, तेवढा जनाधार मिळवण्यासाठी. आणि ही गोष्ट ज्यावेळी प्रचलित झाली, प्रस्तुत झाली, त्याच्या विरोधात हिंदू संघटनांनी सुद्धा आता QR code काय केला, जारी केला, प्रसारित केला. आणि त्यांनी गणपती मंडळ पंडाल आहेत, मंडप आहेत, गणपती मंडळ हे जे सार्वजनिक गणपती मंडळ आहेत त्यांचे जे मंडप आहेत त्या मंडपांमध्ये सुद्धा QR code लावण्याचा प्रयत्न सुरू झाली. मित्रांनो, म्हणजे QR code, QR code, QR code विरोधात QR code, हिंदूंनी सुद्धा ह्या गोष्टीला लांबबंद करायला सुरुवात केलेली. हिंदूंनी सुद्धा त्याच्यावरती मतदान करायचं आणि सरकारचं समर्थन करायचं, हा पक्ष एक उभा राहिलेला आहे, एक विरोधामध्ये आणि एक समर्थनामध्ये.
मित्रांनो, आपण जाणून घेऊया वक्फ बोर्ड काय आहे. वक्फ बोर्ड एक धर्मदायी संस्था, थोडक्यामध्ये स्पष्ट, अगदी त्याचं जास्त विश्लेषण करायची गरज नाही. धर्मदायी संस्था. आता ही धर्मदायी संस्था कुठल्या धर्माचा हे करते, प्रतिनिधित्व करते, तर मुस्लिम धर्माचं, इस्लाम धर्माचं. मग त्या इस्लाम धर्मामध्ये, मुसलमान धर्मामध्ये जे काय ह्या जमिनीची दान केली जाते, वक्फ केलं जाते, दान केलं जाते. म्हणजे हे कोण वक्फ करतो, कोण दान करतो, तर मुस्लिम नागरिक, मुस्लिम जनता. म्हणजे समजा मी मुसलमान आहे तर मी ती माझी प्रॉपर्टी वक्फ केली अल्लाच्या नावावरती, इस्लामच्या नावावरती मी त्या वक्फ बोर्डला दान केली आणि त्याचा वापर त्या वक्फ बोर्डनी काय करायचं आहे, तर गरिबांसाठी, अनाथांसाठी, दीन दुबळ्यांसाठी तो त्याचा वापर करायचा आहे. तो वापर कशा स्वरूपात होऊ शकतो? शाळा, कॉलेज, हॉस्पिटल वगैरे वगैरे. मित्रांनो, तसं होताना दिसते आहे का? तर नाही. महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, ह्या उलट आणखीन एक गोष्ट झाली की 1994मध्ये हे वक्फ बोर्ड अस्तित्वात आलं आणि 1995मध्ये वक्फ बोर्डला असीमित ताकद दिली गेली, अमर्यादित ताकद दिली गेली. हे ताकद देणारं सरकार कोण? तर काँग्रेस सरकार. नरसिंह राव त्यावेळी मुख्य पंतप्रधान होते. त्या पंतप्रधानांनी, काँग्रेसच्या सरकारने ह्या वक्फ बोर्डला अमर्यादित ताकद दिली. ताकद दिली म्हणजे काय दिली? ही बाहुबल नाही दिलं, तर त्याच्यामध्ये असे काय संशोधन करून नियम त्याच्यामध्ये आणले गेलेत, असे काय कायदे आणले गेलेत त्या संशोधनामधून त्या वक्फ बोर्डच्या, की त्याच्यामुळे काय झालं, त्यांची एक ताकद वाढली. आणि ताकद कशी वाढली मित्रांनो, काय केलं गेलं तर वक्फ बोर्ड जर उद्या सकाळी आपला त्या एखाद्या जमिनीवरती, म्हणजे समजा माझी जमीन आहे, त्या जमिनीवरती वक्फ बोर्डनी जर हक्क दाखवला, मालकी हक्क दाखवला, तर वक्फ बोर्ड त्याचे पुरावे सादर करायला बांधील नाही आहे, त्याचे पुरावे सादर करायला वक्फ बोर्ड बांधील नाही आहे, तर पुरावे कोणाला सादर करावे लागेल? मला करावे लागेल, ज्याच्या प्रॉपर्टीवरती वक्फ बोर्ड मालकी हक्क दाखवतोय, कब्जा केलेला आहे. मित्रांनो, म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा. चोराने चोरी केली तर चोरी केली हे सिद्ध करण्यासाठी मला त्या चोराकडे जावं लागणार आणि त्याच्याकडे न्याय मागावा लागणार. मित्रांनो, लक्षात घ्या, मग तो मला पुरावे घेऊन कुठे जायचं आहे? तर वक्फ बोर्डकडे जायचं आहे. वक्फ बोर्डकडे मला ते पुरावे दाखवायचे आहेत, बाबा हे माझे पुरावे आहेत, ही माझे कागदपत्र आहेत आणि ह्या कागदपत्राच्या नुसार मी याचा मालक आहे, हे मला दाखवावं लागणार. मित्रांनो, वक्फ बोर्डला नव्हे, सिद्ध वक्फ बोर्डला नाही करायचं आहे, तुम्हाला करायचं आहे. ज्या जमिनीवरती वक्फ बोर्डने कब्जा केला आहे त्या कब्जेदाराला नाही तर कब्जा ज्याची झाली आहे जमीन त्याला दाखवावं लागणार. मित्रांनो, लक्षात आलं का? दुसरं गोष्ट, समजा वक्फ बोर्डने ते मान्य नाही केलं आणि तुमच्या विरोधात त्यांनी निकाल दिला तर तुम्ही न्यायालयात जाऊ शकता का? तर नाही. तुम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊ शकत नाही आणि तुम्ही उच्च न्यायालयामध्ये सुद्धा जाऊ शकत नाही. मग तुम्हाला कुठे जावं लागेल? तर ट्रायब्युनल संस्थेकडे, ट्रायब्युनल कोर्टात. आता ट्रायब्युनल कोर्ट थोडक्यात ट्रायब्युनल त्या वक्फ बोर्डचा ते काय पार्ट आहे, म्हणजे न्यायालय, थोडक्यात ट्रायब्युनल न्यायालय. आता हे ट्रायब्युनल न्यायालय काय आहे? तर त्याच्यामध्ये सरकारचा एक अधिकारी तिथे बसलेला असतो आणि तो अधिकारी न्याय देतो त्या ट्रायब्युनल न्यायालयात, असं म्हणायला हरकत नाही. आता जर तो ट्रायब्युनल न्यायालयात अधिकारी मुसलमानच असेल आणि त्यांनाच तिथे प्राधान्य आहे त्या ट्रायब्युनल ह्याच्यामध्ये कायद्याच्यानुसार प्राधान्य कोणाला तिथे? तर मुसलमानाच आहे. मग जर तिथे मुसलमान असेल आणि त्यांनी जर तुमच्या विरोधात जर निकाल दिला तर तुम्ही त्यानंतरसुद्धा हायकोर्टात जाऊ शकता का, सुप्रीम कोर्टात जाऊ शकता का? तर नाही मित्रांनो. म्हणजे तुम्हाला सिद्ध करायचं आहे आणि ते सुद्धा ह्या चोरांकडे, जो कब्जेदार आहे, जो तुमच्या जमिनीवरती आपला हक्क दाखवतोय त्यांना तुम्ही सिद्ध करून दाखवायचं आहे की तुम्ही मालक आहात. मित्रांनो, लक्षात घ्या, म्हणजे केवढा मोठा खेळ केला गेला, केवढा मोठा खेळ केला गेला, केवढं मोठं षडयंत्र रचलं गेलं, हे लक्षात घ्या मित्रांनो. आता लष्कराकडे आणि त्याच्यानंतर रेल्वेकडे जेवढी जागा आहे त्याच्यापेक्षा तिसऱ्या नंबरवरती आज वक्फ बोर्ड येते आणि 9.4 एकर, 4 लाख एकर, 4 एकर नाही, 9.4 लाख एकर जमीन आज वक्फ बोर्डकडे आहे, त्याच्यावर त्यांचा मालकी हक्क आहे. मित्रांनो, लक्षात घ्या. मग वक्फ बोर्ड ज्या जमिनीवरती पाय ठेवेल ती जमीन त्यांची झाली. मग उद्या सकाळी मित्रांनो एखादी संस्था असेल किंवा एखादा वैयक्तिक व्यक्ती असेल, एखादा पर्सन असेल, त्याची जर जमीन असेल, त्याची जागा असेल, त्या जमिनीवरती त्यांनी जर आपला मालकी हक्क दाखवला तर तुम्हाला वक्फ बोर्डकडेच जावं लागेल, तुम्ही न्यायालयात जाऊ शकत नाही. म्हणजे तुमचे हात कापले गेले, तुम्हाला काय केलं, अपाहिज करून टाकलं. मित्रांनो, ही हास्यास्पद गोष्ट आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे काय, जर तिथे मुस्लिम वस्ती आहे, एखाद्या जमिनीवरती, सरकारी जमिनीवरती मुस्लिम वस्ती आहे, तर तीसुद्धा वक्फ होऊ शकते मित्रांनो. सरकारी जमीन जर मुस्लिम वस्ती आहे तर उद्या सकाळी ते मुस्लिम ती जमीन जागा वक्फला दान करू शकते आणि वक्फ बोर्ड त्याचा मालक होऊ शकतो, सरकारी जमिनीचा सुद्धा मित्रांनो. म्हणून आता जे तुम्ही बघताय थडगे बांधले जात आहेत, मजारी बांधली जात आहेत, मित्रांनो लक्षात घ्या, अगदी रस्त्यावर सुद्धा, रेल्वे स्टेशनला सुद्धा तुम्हाला हे दिसत आहेत, थडगी दिसत आहेत, मजार दिसत आहेत, तुम्हाला हे दिसत आहेत, मस्जिदी दिसत आहेत, अगदी रेल्वेच्या जमिनीवरती, रेल्वे स्टेशनवरती, आणि वक्फ बोर्ड त्याच्यावरती आपला हक्क दाखवतोय, मालकी हक्क दाखवतोय. म्हणजे विचार करा, सरकारला सुद्धा उद्या सकाळी, अगदी स्पष्ट भाषेत बोलतोय मित्रांनो मी, उद्या सकाळी सरकारला, भारत सरकारला सुद्धा आपल्या अखत्यारीखाली जे त्यांची जागा आहे, जमिनी आहेत, त्या जमिनी जर वक्फ बोर्डनी सांगितलं की ह्याच्या मालक आम्ही आहोत, तर वक्फ बोर्डकडे सरकारला सुद्धा जावं लागेल, त्या रेल्वेला सुद्धा जावं लागेल, त्या लष्कराच्या लष्कराला सुद्धा जावं लागेल, आपल्या जमिनीवरचा मालकी हक्क दाखवण्यासाठी, ते सिद्ध करण्यासाठी कागदपत्र घेऊन. म्हणजे बघा, तुमची आमची गोष्ट तर सोडूनच द्या, म्हणजे एवढी अपरिमित, एवढी अमर्यादित काय दिली होती, ताकद दिली होती कोणी, तर काँग्रेसने. मित्रांनो, याचा अर्थ काय, याच्या मागचा षडयंत्र काय आहे? मित्रांनो, भारताची फाळणी झाली, भारत स्वतंत्र झाला असं आपण म्हणतो. स्वातंत्र्य झाल्यावर फाळणी झाली, एक पूर्व पाकिस्तान आणि एक पश्चिम पाकिस्तान असे दोन देश तयार झाले. तो एक भूभाग दिला आपण इस्लामच्या नावावरती, मुसलमानांच्या नावावरती तो भूभाग दिला, धर्माच्या नावावरती भूभाग दिला. आणि असं झाल्यानंतर इकडचे मुसलमान तिकडे गेलेत आणि काही प्रमाणात इथे राहिलेत. मित्रांनो बघा किती मोठं षडयंत्र आहे. 100% इथून मुसलमान तिकडे जायला हवे होते, कारण धर्माच्या नावावरती ही फाळणी झाली होती आणि 100% तिकडचे हिंदू असतील, गैर हिंदू असतील, त्यांना भारतात आणायला हवं होतं. पण त्या काँग्रेस सरकारने ती गोष्ट केली नाही. त्याच्या मागचा उद्देश काय, तर इथे जे मुसलमान राहणार आहेत ते उद्या सकाळी काँग्रेसच्या मदतीने षडयंत्र रचतील, आणि हे सर्व काय करतील, हा सर्व एक प्रकार करून ठेवतील. मित्रांनो, आज पाकिस्तान आणि बांगलादेश असे दोन देश आहेत. ह्या देशामध्ये सुद्धा आज गैरमुसलमान आहेत. मग त्या गैरमुसलमानांसाठी, त्यांच्या प्रॉपर्टीसाठी काय असं संरक्षण मिळालं, काय असं संरक्षण मिळालं? तिथून सुद्धा हिंदू आलेत ना निघून, तिथून सुद्धा आपले जमीन जायदाद सोडून हिंदू आले, तर त्या प्रॉपर्टी, त्या जमिनी आज त्या तशाच आहेत का? नाही मित्रांनो, त्याच्यावरती आता त्या सरकारने कब्जा केलेला आहे, त्या मुसलमानांनी कब्जा केलेला आहे. उलट पक्षी तिथे आता जे हिंदू राहत आहेत त्यांच्याही प्रॉपर्टीवरती यांचा कब्जा झालेला आहे. मित्रांनो लक्षात घ्या. आणि प्रॉपर्ट्या सोडा, आता तिथे पाकिस्तानमध्ये आणि बांगलादेशमध्ये गैर मुसलमान हिंदू आज नामशेष होण्याच्या मार्गावर आहे, नामशेष होण्याच्या मार्गावरती आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, प्रॉपर्ट्यांचा विषय बाजूला ठेवा, तिकडची जनता, तिकडचे पब्लिक, तिकडचे नागरिक गैर मुसलमान हिंदू संपुष्टात येण्याच्या मार्गावरती आहे. पण याच्या उलट इथे मुसलमानांची वृद्धी होते. भारत स्वतंत्र झाला, फाळणी झाले, त्याच्यानंतर 18% मुसलमान होते, आज ते 30-40% वरती गेले. याचा अर्थ काय मित्रांनो, याचा अर्थ काय आहे, याच्या मागे काय षडयंत्र आहे? त्यांची संख्यासुद्धा वाढली, त्यांची जनसंख्यासुद्धा वाढली आणि ते काय करतायत, अशा प्रकारे कब्जा करतायत. आज मला सांगा, रेल्वे आणि लष्कर यांची प्रॉपर्टी बाजूला ठेवली तर अर्धा अधिक भारत आज मुसलमानांच्या ताब्यामध्ये आहे, त्या वक्फ बोर्डच्या ताब्यामध्ये आहे. म्हणजे थोडक्यात आज मुसलमान त्या जागेचा मालक झाला. मित्रांनो लक्षात घ्या काय परिस्थिती आली आहे तिथे. फाळणीनंतर इस्लामिक कंट्री म्हणून, इस्लामिक देश म्हणून एक भूभाग दिला आपण, दोन तुकडे केलेत पाकिस्तान म्हणून. आता तो पाकिस्तान आहे आणि एक बांगलादेश आहे. आता कळत नकळत हा भूभाग भारताचा वक्फच्या नावाखाली मुस्लिमांच्या घशात कोणी ओतला, कोणी ओतला, काय केलं याच्यामागे, याच्यामागे काय रणनीती आहे, काय राजनीती आहे? आणि उठसूट हे राहुल गांधी विदेशात जात आहेत, देशामध्ये विदेशात काय करतायत, मुस्लिम खतरे में है. मित्रांनो नक्की खतरे में कोण आहे, नक्की खतऱ्यामध्ये कोण आहेत, नक्की भीती कोणाला आहे?
अजूनही हिंदू जागृत झालेला नाही, अजूनही गैर मुसलमान जागृत झालेला नाही, अजून त्यांची झोप उडत नाही आहे. मित्रांनो, समर्थनासाठी किती जणांनी आपलं समर्थन दाखवलं आहे भारत सरकारला, अजून तिचे आकडे आलेले नाही आहे. ते आकडे येतील आणि कळेल भारत सरकारने किती समर्थन केलेलं आहे. भारत सरकारचं समर्थन करण्यासाठी किती जणांनी आज मतदान केलं आहे, मत केलं आहे, आपलं मत नोंदवलं आहे त्या जीमेल मार्फत, त्या QR कोडमार्फत. येणाऱ्या काळात ते दिसून येईल. मित्रांनो, ह्याला कारण काय आहे तर इथले बहुसंख्यक ते जाती जमातीमध्येच काय होत आहेत, स्वतःला वेगवेगळे समजत आहेत. ब्राह्मण वेगळा, जाट वेगळा, अमुक वेगळा, तमुक वेगळा, काय बोलणार. आम्हाला फक्त काय करायचं आहे, आपलं मतलब स्वार्थ साधायचं आहे. आम्हाला दोन टाईम जेवायला मिळते का, आम्हाला दोन टाईम आपल्याला जे काय हे आहेत त्या काय सुविधा मिळत आहेत का, आपल्याला लाभ मिळतो आहे का, बस याच्यामध्येच आम्ही मशगूल आहोत. हिंदू याच्यामध्येच मशगूल आहे. आरक्षणामधून मला लाभ किती मिळाला, अमुक जातीला लाभ किती मिळाला, तमुक जातीला लाभ कधी मिळाला. मित्रांनो, आरक्षणाचं जे बागुलबुवा आहे ना, हा जोपर्यंत जिवंत राहील, जोपर्यंत अस्तित्वात राहील, तोपर्यंत हिंदूमध्ये भेदाभेद राहणारच. किती करा, किती करा. आणि तेच आज राहुल गांधी काय करतायत, प्रयत्न करतायत, जाती जमातीमध्ये काय करतायत, भेद करतायत. आता वर्णामध्ये, बोलीभाषामध्ये, राज्यामध्ये सुद्धा त्यांनी जाती जमातीमध्ये काय केलं, वितुष्ट आणण्याचा प्रयत्न केला. अमुक राज्य वेगळं, तिथली भाषा वेगळी, अमुक राज्य वेगळं, तिथलं लहान खानपान वेगळं आहे, राहणीमान वेगळं आहे, परिधान वेगळं आहे, म्हणजे शिखांच्या अगदी पगडीपर्यंत ते पोचले. मित्रांनो, लक्षात घ्या, ह्याला दोष कोणाचा आहे तर येथील बहुसंख्यांचा आहे, येथील बहुसंख्यांचा आहे. बहुसंख्य कोण आहेत तर हिंदू आहेत. आता ते किती बहुसंख्यात आहेत ते येणाऱ्या 2026मध्ये ज्यावेळी जनगणना होईल त्यावेळी लक्षात येईल किती पर्सेंटेज आहोत. आता तरी आपण म्हणतोय आम्ही 80% आहोत, मला वाटत नाही आपण 80% असू, आपण 60%वर आलो असू माझ्या मते तरी अंदाजे, आणि ते 40% झाले असतील, 40 आणि 60.
आता तुम्ही ठरवा वक्फ बोर्ड काय आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल, वक्फ बोर्डची किमया तुमच्या लक्षात आली असेल, काँग्रेसची किमया तुमच्या लक्षात आली असेल. आता तुम्हाला निवडायचं आहे, येणारे जे काय निवडणुका होणार आहेत, राज्यामध्ये होणार आहेत, देशामध्ये होणार आहेत, त्या निवडणुकीमध्ये तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. मित्रांनो लक्षात घ्या, 32 असे राज्यस्तरीय वक्फ आहेत, राज्यस्तरीय 32 वक्फ बोर्ड आहेत आणि केंद्रीय स्तरीय एक वक्फ बोर्ड आहे. म्हणजे असीमित ताकद त्यांच्याकडे आजच्या तारीखला तरी आहे. जोपर्यंत त्याचं संशोधन होत नाही, जोपर्यंत बदल होत नाही आणि जे काय जबरदस्तीने कब्जा केलेले आहेत त्या जमिनी परत सरकारकडे किंवा मालकांकडे परत जात नाहीत, तोपर्यंत ह्याची धास्ती लागून राहणार. आता तुम्हाला तुमच्या जमिनीच्या, तुमच्या जायदादीची किंवा तुमच्या प्रत्यक्ष अस्तित्वाची जमीन जायदाद दूर राहिली, अफगाणिस्तानामधून संपला, पाकिस्तानामधून संपला, बांगलादेशमधून संपला, केरळामधून संपला, काश्मीरमधून संपला, हिमाचलमधून संपला, तरी आम्ही अजून जागे होत नाही आहे. आता निर्णय घ्या, येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मुसलमानांनी दाखवून दिलेलं आहे, ते एकत्र झालेत, एक गठ्ठा झालेत, लांबबंद झालेत आणि त्यांनी काँग्रेसला मतदान केलं. त्यांना माहिती आहे काँग्रेसशिवाय पर्याय नाही आहे, ते आता कळून चुकलेले आहेत. आता तुम्ही निर्णय घ्या, तुम्हाला कोणाशिवाय पर्याय नाही आहे, कोणाशिवाय पर्याय नाही आहे. आता निर्णय तुमच्या हातात आहे. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये या. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.